पडल्या होत्या. एकेचाळीस इमारती जेव्हा पडल्या पाड पाडल्या गेल्या तेव्हा विधानसभेचा पूर्ण माहोल होता, त्यावेळेस लोकांसाठी ट्रान्झिट कॅम्प का नाही बनवण्यात आले? आज एकेचाळीस इमारती पडून जवळपास नऊ ते दहा महिने झालेले आहेत. दहा महिन्यामध्ये महानगरपालिकेला जाग का नाही आली आणि महानगरपालिकेमध्ये कोणतंही ऑर्डर जे आहे ते राज्य सरकारकडून का नाही पास झालं? एकेचाळीस इमारती जेव्हा पडल्या तेव्हा का नाही ऑर्डर पास केली की ट्रान्झिट कॅम्प झाले पाहिजे? विजयनगर सारख्या एका दुर्घटनेचं वाट बघत होती का सरकार?
राज्य सर मग म्हणून आयुक्त गेले ना आता आतमध्ये, ज्यांनी केलं नाही, ज्यांनी चुकीचं सगळं केलं ते कोणाच्या कशा पद्धतीने काम करतं लोकांना माहिती आहे. पण आता त्याच्यामध्ये आम्हाला जायचं नाही. योजना यायला पाहिजे. आणि बघा तुम्हाला सांगतो, मीरा भाईंदरमध्ये बी एस यू पी योजना आहे, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं.
आधीच्या आमदारांनी प्रयत्न केला नाही असं?
अशा वेळेला राजकीय भाष्य खरं तर कोणीच करायला नाही पाहिजे. आम्ही नाही करू इच्छित, आमच्या मनात पण राजकारण नाही आहे.
का नाही झालं त्याच्यामुळे आपण म्हणजे जे पस्तीस वर्ष इथे चालू होतं, काय होतं, जे आयुक्तांबरोबर झालं वगैरे ते आपण सगळे बघतोच इथे.
या इमा नमस्कार, आज आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. विरा वसई विरारमध्ये यंदाच्या वर्षी जे आहे ते पावसाने अतिशय कहर केलेला आहे. कदाचित यंदाच्याच वर्षी कदाचित राजकीय लोक असू दे, महानगरपालिका असू दे, यांना कळालेलं आहे की महानगरपालिकाच्या अंतर्गत क्षेत्रामध्ये किती अनधिकृत इमारती आहेत. जेव्हा एक्केचाळीस इमारतींचा प्रश्न ऐरणीवर होता तेव्हा अनधिकृत इमारतींचा मुद्दा इतका का नाही उठला, एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. विरार पूर्वमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी विजयनगर या परिसरामध्ये एक इमारत पडते, त्याच्यामध्ये सतरा जणांचा मृत्यू होतो आणि दुर्दैवी घटना सबंध देशामध्ये गाजली. ही the the संपूर्ण घटना गाजल्यानंतर महानगरपालिकेने काही इमारतींच्या लिस्ट जारी केल्या आणि या लिस्टमध्ये जवळपास अनेक इमारती होत्या, तीसच्या वरती इमारती आहेत ज्या वसई विरारमध्ये कदाचित अनधिकृतही आहेत आणि धोकादायक आहेत. पण खरं तर हा सर्वात पहिला प्रश्न आहे आजच्या बातमीचा की चाळीसच इमारती आहेत का ज्या अनधिकृत आणि धोकादायक आहेत. एका बाजूला सरकारने जेव्हा सर्वे केला होता त्याच्यामध्ये दहा हजारपेक्षा जास्त इमारती या अनधिकृत होत्या समोर आलं होतं. मग ज्या इमारती अनधिकृत आहेत त्या इमारती आपोआपच धोकादायक आहेत हे का महानगरपालिकेच्या लक्षात येत नाहीये? म्हणजे महानगरपालिका फक्त त्याच इमारतींवर हातोडा चालवणार ज्या इमारतींमध्ये अपघात होणार तोपर्यंत आपले हात झटकत राहणार. आज आपण उपस्थित आहोत ज्या परिसरामध्ये, आपण देखील दाखवा, ही इमारत आहे श्री गणेश अपार्टमेंट आणि या इमारतीचा जो आहे तो घराचा एक स्लॅब पडला, याच्यामध्ये दोन ते तीन जण जे आहेत ते किरकोळ जखमी झाले. त्यामुळे बातमी जी आहे ती इतकी मोठी बनली नाही, कारण महानगरपालिकेला तेव्हा जाग येते जेव्हा जीव जातात. या ठिकाणी जे आहेत ते सगळे राजकीय पक्षांचे नेते वगैरे येऊन गेले. आमदार आताचे जे आहेत राजन नाईक हे देखील येऊन गेले, बहुजन विकास आघाडीचे देखील काही नेते या ठिकाणी उपस्थित आहेत, भाजपचे देखील आहेत. आणि या संपूर्ण मुद्दा मुद्द्यामध्ये जे आहे ते एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आता पुन्हा एकदा तोच प्रश्न उपस्थित राहिला आहे जो गेल्या काही आठ दिवसांपूर्वी उपस्थित राहिला, तो म्हणजे की हे लोक आता जाणार कुठे? घराचं स्लॅब पडलं. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आम्हाला असंही कळलेलं आहे की या इमारतीला जे आहे ते काही दिवसांपूर्वी नोटीस देण्यात आली होती की तुम्ही रिपेअरिंग करा आणि इमारतीमध्ये राहा, परंतु त्याच्यावर मिटिंगा होत आहेत, रिडेव्हलपमेंटला प्रोजेक्ट जातोय, त्यांची मिटिंग सुरू आहे. तर आपण इथे पाहू शकता, तर लोक या आशेवर आहेत की आपली इमारत जी आहे ती रिडेव्हलपमेंटला जाणार, या इमारतीमध्ये जे आहे ते आता नवीन घर मिळणार आणि या आशेवर जे आहे लोक इमारत रिपेअर करत नाहीत आणि लोक या आशेवर राहतात की रिडेव्हलपमेंट होणार, परंतु एक पावसाळा माणसाचा जीव घेऊन जातो. या संपूर्ण मुद्द्यामध्ये भाजपचे आता काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कारण गेल्या काही दिवसांमध्ये जे काही मुद्दे वसई विरारमध्ये झाले ते हेच होते की या ठिकाणी मंत्री आले, या ठिकाणी म्हाडामध्ये घरं देण्यात आली, परंतु एक महिन्यानंतर नागरिकांनी जायचं कुठे, परंतु हा तो नंतरचा मुद्दा आहे. पण ज्या इमारती धोकादायक आहेत ह्यांना जेव्हा गणेश नाईक यांनी म्हटलं होतं की ज्या इमारती धोकादायक एकशे चाळीस इमारती आहेत त्याच्यामध्ये हजारो कुटुंब बेघर होतील, त्यांना आम्ही म्हाडामध्ये सर्वे करून इमारतींमध्ये घरं देऊ आणि त्यांच्या राहायची सोय करू. जेव्हा माहिती पडलं तेव्हा असं कळलं की राहायची सोय फक्त एक महिन्यासाठी आहे आणि त्यांना आपला निवारा शोधेपर्यंत जे आहे ते म्हाडामध्ये ठेवण्यात येईल. आणि पुन्हा एकदा आज एक मुद्दा उपस्थित राहिला तो म्हणजे ट्रान्झिट कॅम्पचा, की महानगरपालिकेने ट्रान्झिट कॅम्प का नाही बनवले. मग हा मुद्दा तेव्हा का नाही उपस्थित झाला जेव्हा एक्केचाळीस इमारती पडल्या होत्या. एक्केचाळीस इमारती जेव्हा पडल्या पाड पाडल्या गेल्या तेव्हा विधानसभेचा पूर्ण माहोल होता, त्यावेळेस लोकांसाठी ट्रान्झिट कॅम्प का नाही बनवण्यात आले. आज एक्केचाळीस इमारती पडून जवळपास नऊ ते दहा महिने झालेले आहेत. दहा महिन्यामध्ये महानगरपालिकेला जाग का नाही आली आणि महानगरपालिकेमध्ये कोणतंही ऑर्डर जे आहे ते राज्य सरकारकडून का नाही पास झालं, हे प्रश्न आपण आज भाजपच्या पदाधिकाऱ्यांना विचारूया. सर नमस्कार, काय सांगाल, ट्रान्झिट कॅम्पचा मुद्दा जो आहे मगाशी उपस्थित करण्यात आला, मग जेव्हा एक्केचाळीस इमारतींचा मुद्दा होता तेव्हा ट्रान्झिट कॅम्पचा मुद्दा का नाही उठला?
हे बघा, आत्ताच्या आपण आजच्या घटनेवर जरा लक्ष केंद्रित करू इच्छितो की या बिल्डिंग काही काल गेल्या सहा महिन्यात आठ महिन्यात झालेल्या नाही आहेत, या चाळीस वर्ष पस्तीस वर्ष जुन्या आहेत. महानगरपालिकेने ट्रान्झिट काम का नाही केला? जे आज सांगतायत की असं करा तसं करा, पण तुम्ही होते तर आता मला याच्यावर काय राजकीय भाष्य करायचं नाही, पण अशा घटना घडतात त्याला राजकारण कोणीच करू नये. लोकांना मदत कशी होईल याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आम्ही सगळेच लोक, मग इथे विशाल राऊत मंडळ अध्यक्ष आहेत, सानी मेंदे आहेत, गौरव राऊत आहेत, मी स्वतः आहे, राजन नाईक साहेब स्थानिक आमदार स्वतः येऊन गेले. लोकांना मदत कशी होईल, कारण अशी घटना घडल्यानंतर आपण टीका टिप्पणी आणि एकमेकांकडे बोट दाखवणं हे उचित होत नाही. ट्रान्झिट काम का नाही झालं हे उत्तर महानगरपालिकेने दिलं पाहिजे. पंधरा वर्ष महानगरपालिकेच्या स्थापनेला झाली, अनधिकृत बांधकामं, अनधिकृत आपण जे म्हणताय की अनधिकृत बांधकामं असणं त्याच्यात धोकादायक किती झाल्या आहेत. आता अधिकृत अनधिकृत लोकांचं निवारा आहे, त्याच्यामध्ये लोकं राहत आहेत, पण धोकादायक बिल्डिंग ज्या आहेत तर जशा एकट्या ईस्टमध्ये दोनशे त्र्याण्णव बिल्डिंग आहेत, तर त्यांच्यासाठी महानगरपालिकेने ट्रान्झिट काम केला पाहिजे. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री, पालघर जिल्ह्याचे संपर्कमंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी माणुसकीचं दर्शन घडवलं आणि त्या दिवशी एका मिनिटामध्ये त्यांनी सांगितलं की ज्या ईस्टला दुर्घटना घडल्यानंतर त्यांनी लगेच त्या लोकांची तात्पुरती राहण्याची सोय म्हाडाच्या घरांमध्ये केली. खऱ्या अर्थाने नियमामध्ये त्या काही गोष्टी बसतात नाही बसतात ते न बघता तात्काळ त्यांच्या निवाऱ्याची सोय त्यांनी सरनाईक साहेबांच्या आदेशानुसार म्हाडाने केली. लोकांना आता ही जी बिल्डिंग डोंगरपाड्यातली आपण तिकडे उभे आहेत, याला नोटीस त्यांनी महानगरपालिकेच्या प्रशासनाने दिली होती की दुरुस्ती करून राहा. या इतक्या वर्षातल्या इमारतींचा प्रश्न आता पावसाळ्यामध्ये ऐरणीवर आलेला आहे. याच्यामध्ये महानगरपालिकेने आतापर्यंत ट्रान्झिट काम केले नाही आहे, त्याचं उत्तर प्रशासनाने द्यायला पाहिजे. आता
प्रशासन प्रशासन पाच वर्ष राज्य सरकारच्या अंतर्गत आहे. मग राज्य सरकारने एक्केचाळीस इमारती जेव्हा पडल्या तेव्हा का नाही ऑर्डर पास केली की ट्रान्झिट कॅम्प झाले पाहिजे? विजयनगर सारख्या एका दुर्घटनेचं वाट बघत होती का सरकार?
राज्य सर मग म्हणून आयुक्त गेले ना आता आतमध्ये, ज्यांनी केलं नाही, ज्यांनी चुकीचं सगळं केलं ते कोणाच्या कशा पद्धतीने काम करतं लोकांना माहिती आहे, पण आता त्याच्यामध्ये आम्हाला जायचं नाही. आता मी दोन गोष्टींवर तुमचं लक्ष केंद्रित करू इच्छितो की एकतर ट्रान्झिट कॅम्प करण्यासाठी माननीय प्रताप सरनाईक साहेबांनी त्या दिवशी आयुक्तांना सूचना केलेल्या आहेत की दोन चार महिन्यात पंधरा दिवसात ट्रान्झिट कॅम्प होणार नाही. महानगरपालिकेने म्हाडासोबत जॉईंट व्हेंचर करून स्वतःचा एक शंभर दोनशे तीनशे चारशे घरांचा एक प्रोजेक्ट केला पाहिजे, स्वतःची महानगरपालिकेची घरं पाहिजेत असं प्रताप सरनाईक साहेबांनी त्या दिवशी आदेशित केलेलं आहे. आणि दुसरं, या सगळ्यांमध्ये राज्य सरकारची भूमिका सुस्पष्ट आहे. लोकांची जी घरं आहेत, अनधिकृत घरं किंवा धोकादायक इमा इमारतींच्या पुनर्विकासाला गती देण्यासाठी ठाण्यामध्ये ज्या पद्धतीने क्लस्टर योजना भाजप शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या फडणवीस साहेबांच्या सरकारने ठाण्यात क्लस्टर योजना जशी आणली आहे तशी क्लस्टर योजना इकडे दिली आहे. बघा, नुसतं आज तात्पुरती सोय करून जाणं, लोकांना फक्त आश्वासन देणं हे नाही आहे, तर कायमस्वरूपी लोकांच्या निवाऱ्याची सोय कशी होईल यासाठी राज्य सरकार कटिबद्ध प्रयत्नशील आहे. आतापर्यंत काय झालं काय नाही त्याच्यामध्ये आपण जाऊ श जाऊ इच्छित नाही, पण इथले आमदार राजन नाईक आहेत, खासदार त्या दिवशी स्वतः डॉक्टर हेमंत सवरा होते, पण त्याच्यामध्ये आपले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी स्वतः या सगळ्या मुद्द्यांमध्ये लक्ष घातले, पालकमंत्री गणेश नाईक साहेब स्वतः येऊन गेले. त्यामुळे क्लस्टर योजना तुम्हाला माहिती असेल, क्लस्टर योजना ठाण्यामध्ये सक्सेसफुल झाली. लोकांना कायमस्वरूपी हक्काची घरं कशी मिळतील, तुम्हाला आज लोकांना कदाचित ते पटणार नाही, पण त्याच्यासाठी एक नियोजन प बद्ध पद्धतीने ॲक्च्युअल त्याची अंमलबजावणी क्लस्टर योजनेची करणं आणि महानगरपालिकेचा स्वतःचा ट्रान्झिट कॅम्प करणं या दोन गोष्टी आहेत. आणि मग आता या धोकादायक इमारतींना शेवटी लोकांचा जीव महत्त्वाचा आहे. बघा आता
क्लस्टर आणि एस आर ए हे महत्त्वाच्या स्कीम आहेत आणि आमदार जे आहेत ते दोन्ही आमदार राजन नाईक असू दे, स्नेहा दुबे पंडित असू दे, या दोन्ही प्रयत्नशील आहेत. विधानसभेमध्ये या संपूर्ण मुद्द्यावरती चर्चा झाली आहे आणि सकारात्मक भूमिका जी ते वसई विरारमध्ये घेतली जाते. परंतु गेल्या अनेक वर्षांमध्ये अनधिकृत बांधकामांचा इतका मोठा फटका लोकांना पडलाय, तरी पण का लोक ह्या योजना ज्या आहेत ते एक्सेप्ट करत नाहीत आणि इतका वेळ लागतोय वसई विरारमध्ये यायला, जे मुंबईच्या इतक्या जवळ आहे?
आता का आतापर्यंत झालं माहीत नाही, पण आज तर मी जरूर सांगतोय की इथे गतिमान सरकार तर आहेच आणि काम करणारे आमदार दोन्ही आहेत, तिन्ही आमदार विलास तरे पण त्याच्यात आहेत. आणि आता क्लस्टर योजना आतापर्यंत का नाही आली, यायला पाहिजे होती. एस आर ए झोपडपट्टी पुनर्वसन योजना यायला पाहिजे. आणि बघा तुम्हाला सांगतो, मीरा भाईंदरमध्ये बी एस यू पी योजना आहे, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं.
आधीच्या आमदारांनी प्रयत्न केला नाही असं?
अशा वेळेला राजकीय भाष्य खरं तर कोणीच करायला नाही पाहिजे, आम्ही नाही करू इच्छित, आमच्या मनात पण राजकारण नाही आहे. पण बी एस यू पी योजना आहे किंवा अनेक योजना सरकारच्या आहेत, त्या आणणं हेच सगळं कौशल्य आहे. सर्वसामान्य लोकांना त्याची माहिती असेल नसेल, त्यांच्यापर्यंत योजनेचा लाभ देणं, त्यांना ती घरं मिळवून देणं, त्यांना त्यांचा अधिकार आणि हक्क मिळवून देणं हे लोकप्रतिनिधींचं काम आहे. मला असं वाटतं सरनाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजप शिव मा ते आता होईल, शक्य होईल.
ते आता शक्य होत आहे. नक्की. मॅडम, तुम्हाला विचारू इच्छिते, आता जो मुद्दा आहे क्लस्टर आणि एस आर एचा, तर इतकी वर्ष या योजना काय इथे वसई विरारमध्ये येऊ शकल्या नाहीत?
आता का येऊ शकल्या नाही त्याचं परिवर्तन लोकांनीच करून दिलेलं आहे आपल्याला, आणि आता का होतील ह्याचंही परिवर्तन लोक बघतीलच. का नाही झालं त्याच्यामुळे आपण म्हणजे जे पस्तीस वर्ष इथे चालू होतं, काय होतं, जे आयुक्तांबरोबर झालं वगैरे ते आपण सगळे बघतोच इथे.
या इमारतींमध्ये आता लोकांची परिस्थिती काय? कारण लोक कोणी बोलायला तयार नाही आहेत. परिस्थिती, कारण स्लॅब पडल्यानंतर विजयनगरच्या घटनेनंतर आता लोक खूप घाबरलेली आहेत, त्यामुळे काय सांगाल?
हो हो ॲक्च्युली ह्या ग श्री गणेश सोसायटीला पा चार महिने आधी नोटीस दिली गेली होती. अशी नोटीस दिली गेली होती की ह्यांनी ही बिल्डिंग रिपेअर लवकरात लवकर रिपेअर करण्यात यावी. जर ही लो या इथल्या लोकांनी जर ते ऐकलं असतं तर मला वाटत नाही की हे असं घडलं असतं. पण आता त्यांनी का केलं का नाही केलं त्याच्यापेक्षा आपण हा विचार करू की इथे कोणाचा जीवाला काही धोका नाही झाला पाहिजे.
नक्की.
त्याच्यासाठी आता नगरपालिकेची लोकंसुद्धा सगळे येऊन गेले, आता ते सुद्धा सर्वे करणार आहेत आणि परत नोटीस काढतील ते. आता जी काय नोटीस असतील ती तरी लोकांनी तिथलं ऐकून तसे पाऊल पुढे उचलावे.
रिडेव्हलपमेंटसाठी काही प्रयत्न सुरू होते?
हो, रिडेव्हलपमेंटचे सुद्धा त्यांचे प्रयत्न चालू आहेत. त्यांना एक चांगला बिल्डर वगैरे पण मिळाला अशी आम्हाला आत्ताच नुकती माहिती मिळालेली आहे. आपण लवकरात लवकर लोकांचं जे योग्य आणि जे चांगलं होईल आणि जेणेकरून लोकांच्या जीवाला धोका नाही होणार, कुठलंही राजकारण न करता त्याचा पूर्ण प्रयत्न करू आपण.
या संपूर्ण मुद्द्यामध्ये जेव्हा ट्रान्झिट कॅम्पचा मुद्दा समोर आला तेव्हा ट्रान्झिट कॅम्पसाठी एक्केचाळीस इमारतींच्या घटनेनंतर का प्रयत्न केले गेले नाही सरकारकडून?
आता का प्रयत्न केले गेले नाही असं आपण इथे थांबून नाही सांगू शकत. प्रयत्न केले गेलेही असतील पण त्याच्यामध्ये काय झालं आणि काय नाही हे आपण नाही सांगू शकत.
नक्की. जसं की आता भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि शिंदे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी आपल्याला आता माहिती दिलेली आहे, इमारतीमध्ये ज्या विजयनगरच्या घटना संपूर्ण विरार पूर्वमध्ये घडल्या त्यानंतर आता जो आहे तो इमारतींचा छोटा मोठा धक्का देखील नागरिकांना घाबरवून जातोय. सतरा निर्दोष जीव गेले, याच्यामध्ये अनेक जण जखमी झाले आणि अजूनही त्यांचे उपचार जे आहेत ते प्रकृती रुग्णालयामध्ये सुरू आहेत. या संपूर्ण मुद्द्यानंतर जे आहे ते राजकारण तापणं ही वेगळी गोष्ट आहे, परंतु कशा प्रकारे इमारतींचा मुद्दा घेऊन एजेंडा तयार केला जातोय हे लोकांना कळतंय का, हा एक मोठा प्रश्न उपस्थित राहतोय. आज ट्रान्झिट कॅम्पचा मुद्दा समोर आलेला आहे. ट्रान्झिट कॅम्पचा मुद्दा एक्केचाळीस इमारतींच्या वेळेस का नाही झाला? ट्रान्झिट कॅम्पचा मुद्दा विजयनगरच्या इमारत दुर्घटनेची वाट पाहत होता का? या सगळ्या दुर्घटनांची वाट पाहत होता का? हा एक प्रश्नचिन्ह आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडे सध्या त्यावर काही उत्तर नव्हतं, परंतु पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण मुद्द्यावर काही उत्तर मिळतं का? धन्यवाद.